तर बघा बोटीवर ना वाकट्या सुकत टाकलेल्या आहेत तिथं पण. आणि आता ह्या बघा, ह्या ज्या वाकट्या आहेत ना मिठात टाकलेल्या आहेत. हा पूर्ण मीठ आहे वरती, हा मीठ आहे आपला मोठा मीठ बोलतो ना तो. आणि ही vakati आहे ही पूर्ण. आता ही 2 दिवस मिठामध्ये ठेवणार आणि त्याच्यानंतर काढून ही सुकवणार. तर हे बघा, हे यांचा टब आहेत पूर्ण आणि ह्याच्यात ही प्रोसिजर चालू असते. हा बघा, या साईडला मीठ आणलं आहे आणि पूर्ण आता हे 2 दिवस त्याच्यामध्ये खारवून ठेवतील, जेणेकरून वाकट्यांना सुकायला लवकर सुकतील. आणि ही प्रोसिजर आपल्याकडे असते का नाही का मला मी नाही बघितली, पण या इकडे ही अशीच प्रोसिजर असते. 2 दिवस ह्याच्यामध्ये ठेवणार आणि नंतर मग सुकायला काढणार. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे ते म्हणजे वाकट्यांचा रेट. फक्त वाकट्यांचाच रेट सांगणार आहे आणि वाकट्यांचा रेट तुम्ही ऐकून ना एकतर अजाब व्हाल, म्हणजे अजाब म्हणजे एवढा कमी रेट. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओच्या शेवटी शेवटी तुम्हाला लोकेशन पण सांगणार आहे आणि लोकेशनची लिंक पण देणार आहे, गुगल मॅपची लिंक पण व्हिडिओमध्ये देणार आहे. चला व्हिडिओला ना सुरुवात करूया. फक्त तुम्हाला आज बघायला मिळणार आहे ते म्हणजे वाकट्या, वाकट्या आणि वाकट्या आणि वाकट्यांची साईज कशी असते ना ती तुम्हाला आज ह्या बंदरावर बघायला मिळणार आहे. आणि हा बघा, ह्या वाकट्या आहेत ना पूर्ण वालत लावल्यात त्यांनी, त्या साईडला पण आणि ह्या साईडला पण. ही जी vakati आहे ना थोडीशी अजून पण ओली आहे, ती थोडीशी सुकले पण अजून पण सुकवायला लागतील वाकट्या. तर वाकट्यांचा तुम्हाला रेट सांगतो. अण्णा rate KG rate? हां, 100 kg minimum, minimum purchase 1 kg, 1 kg 2 kg 3 kg है ना?
100.
1 kg no low. हां, म्हणजे
తక్కువ అయితే 50 50 రూపీస్.
याबे
హాఫ్ కిలో అయితే 50 రూపీస్.
हां 50 रुपीज. हां, तर बघा 100 रुपयाला vakati मित्रांनो, मी पहिल्यांदाच बघतोय आणि तुम्हाला दाखवतो. ही तर वाकटीची साईज आहे, ही वाकटीची साईज तुम्हाला दाखवतो. पण त्याच्या आधी vakati जी आहे ना ती बघा, ही vakati जर तुम्ही बघितली ना तरी बघा ही साईज भारी आहे, एकदम जम्बो साईज, मोठी साईज.
1
81
79 89 90 91.
79 89 90 91. हां, कशी जर घ्यायची झाली ना तर ही बघा, ही vakati आहे ना, वाकटीची साईज बघा पहिली तर 1 आणि 2 इंच अशी एक खूप मोठी अशी vakati आहे ही. ही vakati आहे. आणि vakati खायला कधी चांगली वाटते ज्यावेळी अशी साईज त्याची असते ना. ही बघा 3 बोटांची vakati आहे ही. ही जर आपण जर अशी घेतली ना 3 बोटांची vakati आहे तर ही सफिशियंट vakati आहे. 2 बोटांची जर आपण vakati घेतली ना जास्त बाव भेटत नाही, कारण मध्ये जो काटा असतो ना आणि साईडला काटा असतो, मग त्याच्यामुळे खायला आपल्याला बाव भेटत नाही. आणि 3 बोटांची vakati आणि त्याच्या पुढे जास्त असली तर अतिउत्तम, म्हणजे मग चांगलं वाटतं. ही आहे ना vakati, ही बघा, ही vakati अजून पण ओलीच आहे अशी, म्हणजे हात लावला ना तर ओलीच दिसते. सेम तीच vakati आहे, पण हिला अजून एका दिवसामध्ये आजचा ऊन आणि उद्याचा ऊन दिला ना तर ही कडक सुकून जाईल. तर वाकट्यांचा तुम्हाला पीस दाखवतो. हे बघा पीस जे केलेलं आहेत ना, हे पीस बघा. हे जर पीस जर तुम्ही बघितलं ना तर असं जम्बो साईजचा पीस आहे, म्हणजे 3 बोटांचा साईज आणि बाव पण खूप आहे. तर vakati sufficient आहे. आणि तर या बंदरावर ना प्रत्येक ठिकाणी वाकट्याच वाकट्या दिसतात. आता ह्या जर वाकट्या जर बघितल्या ना त्याची साईज बघा. आता ही बघा, ही जर वाकट्यांची साईज बघितली तर ही बघा, हा जो आहे ना vakati बघा किती मोठी, 1 2 आणि 3, 3 इंचांची असलेली vakati आणि सफिशियंट vakati, 4 बोटांची एवढी बघा अशी साईज असलेली म्हणजे रुंदीला. आणि ही vakati एकदम टॉप क्वालिटीची vakati. इथं जर vakati जर तुम्ही बघितली ना, इकडे बघा vakati सुकताय. ह्या ज्या मोठ्या वाकट्या आहेत पूर्ण आणि त्या बारक्या वाकट्या आहेत. आणि ह्या जर वाकट्या जर घेतल्या तर ह्या वाकट्यांची प्राईस सांगते 150 रुपये किलो. म्हणजे ही ह्या ज्या मोठ्या वाकट्या आहेत ह्या 150 रुपये किलोनी सांगते तो. आणि त्या ज्या बारक्या घेतल्या ना तर त्या 100 रुपये किलोनी सांगते ते. पुढं बघा या साईडला पण वाकट्याच वाकट्या दिसतात. म्हणजे मार्केट ना बराचसा मोठा आहे असं, म्हणजे पूर्ण हा बंदर आहे ना बराचसा मोठा आहे असा पूर्ण. त्या साईडला पण बंदर आहे आणि ह्या साईडला तर पूर्ण वाकट्याच वाकट्या तुम्हाला दाखवतो मी इकडं वाकट्याच वाकट्या पूर्ण शेवटपर्यंत वाकट्याच. इकडं बघा, इकडं पण बारीक मासे टाकल्यात सुकायला आणि मेन म्हणजे वाकट्या वाकट्या आहेतच आहेत. हे बघा ह्या पण वाकट्याच बघा. आणि ह्या पण 100 रुपये किलो, 100 रुपये किलोनीच आहे. साईज पण ही जी ती मीडियमच आहे, म्हणजे मीडियम साईज आहे. मगाशी जी दाखवली होती ना ती टॉपची क्वालिटीची होती, ही पूर्ण मीडियम साईज आहे. वाकट्याच आहेत ह्या साईडला. आणि इकडं थोडंसं बारकं मासं बघायला मिळतात. आणि या साईडला बघितलं तर बघा वाकट्यांचं काम चालू आहे, जुलवा जुलवीच आहे बघा, पूर्ण लाईन लावले, पूर्ण ढीग लावलाय. आणि ह्या पण 100 रुपये किलोनीच, कुठल्याही घेतल्या ना तर 100 रुपये किलोनी. ह्या वाकट्या आहेत ना पूर्ण सुकलेल्या आहेत, हे बघा पूर्ण ढीग लावले. आणि इकडं आता काम चालू आहे, दिवसभर काम यांचं आहे ना चालूच राहत आहे. बघा ही जर vakati बघितली ना हिला अजून एक दिवस जाईल सुकवण्यासाठी. आणि ही बघितलं तर दोनच बोटांची आहे रुंदीला, तर ही आहे 80 रुपये किलोनी. त्या तिकडे 100 रुपये किलोने, तिकडे पण 100 रुपये किलोने. वाकट्या बघितलं त्या साईडला पण बघा वाकट्याच टाकलेल्या आहेत वालत. आणि भाव जर बघितला ना तर खरंच मी पण अजबच होत आहे, कारण आपल्या साईडला वाकट्यांची किंमत खूप असते, म्हणजे 400 रुपये किलो पण वाकट्या असतात, 350 किलो वाकट्या असतात. आणि तिथला फरक जाणवतोय तो म्हणजे डायरेक्ट ह्या बंदरावर. आणि वाकट्या पण चांगल्या आहेत बघायला मिळतात. हे बघा आता ह्या वाकट्या बघितल्या ना तुम्ही तर बघा आता ही vakati आहे बारकीच आहे, म्हणजे आता ही दोनच बोटांची vakati आहे ही. आता ही कमी किमतीची आहे, आता ही 80 रुपये किलोनी आहे. या साईडला पूर्ण ही vakati टाकलेली आहे ही, आणि ही 100 रुपये किलोनी आहे. इथे 80 रुपीज, 100 रुपया,
80 rupees, 100 rupees, 120, 150 అలాగా అలాగా.
पर 150 क्वालिटी बेस्ट मिलेगा है ना.
ये साइज है ना, साइज में वो छोटा साइज है ना 80 रुपीज़, बड़ा साइज है 100, ये बड़ा बड़ा 150 అలాగే.
हाँ बड़ा मिले, हाँ हाँ 100, 150, 150 म्हणजे टॉप क्वालिटी.
Top quality.
हां तर बघा आता हा जो मार्केट आहे ना हा छोटासा मार्केट आहे, मार्केटमधून पण आपण घेऊ शकतो, बऱ्याचशे कस्टमर आलेले आहेत.
ऐसा है ना अभी आपको वो पूरा 800 रुपया पूरा.
हां पूरा 800 टोक टोक ये गाड़ी टोक पूरा वो ये ऑटो ऑटो ले लिया आपने.
हाँ ये गाड़ी, हाँ ये गाड़ी में ना माल है ना, हाँ सावड़ा गोरसा, हाँ ऑटो में माल है 800 रुपये दे दो, ले जाओ पूरा.
ये ना रिक्षा नाही, ही जर घेतलं ना आपण तर 800 रुपयाला. हे बघा 800. हां, हे बघा त्यांनी विकत घेतल्यात 800 रुपये. क्वालिटी जर बघितली ना थोडी साईज कमी आहे आणि हे पण वेगळ्या प्रकारचा मासा आहे, पण एवढा पूर्ण 800 रुपयाला. मी तर बोलतोय हे 2 वर्षाचा म्हणजे आपण जर या घेतल्या ना तर 2 वर्ष आपण खायला आपल्याला लागतील या एवढ्या. तर ह्या पूर्ण 800 रुपयाला. आणि इकडं हा मार्केट आहे, बारकासा मार्केट आहे, छोटा मार्केट आहे, पण इथं पण बऱ्याचशा म्हणजे सर्व सुकी मच्छी मिळते, पूर्ण सुकीच मच्छीचा आहे. मागच्या वेळी आपण शूट केलेला आहे आणि व्हिडिओसुद्धा आपण अपलोड केलेले आहे आपल्या चॅनलवर. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल या मार्केटची सुद्धा आणि रेटसुद्धा मिळतील तुम्हाला. इकडं पण वाकट्या बघायला मिळतात. इकडं बघितलं नाही बघा वाकट्या, वाकट्यांचा ढीग. आणि या साईडला पण वाकट्या आहे, ब्राऊन कलर पूर्ण. ह्या आता ह्या सुकलेल्या आहेत, एकदम सुकलेल्या आहेत ह्या पूर्ण ब्राऊन कलर. फक्त या साईडला ना प्रॉब्लेम मित्रांनो हा आहे की आपल्याकडं ना दशा दांडावर सुकवतात वाकड्या, म्हणजे दांड लावतात आणि त्याच्यावर वाकट्या आहेत ना सुकवतात, पण इकडं रस्त्यावरच सुकवतात. त्याच्यामुळे थोडासा ना बघायला गेला ना तर थोडी साफसफाई नाही बघायला मिळत. पण जर आपण ह्या कपड्यावरच्या जर वाकट्या घेतल्या ना त्या साईडनं तिकडून तर स्वस्त आहेत आणि चांगल्या पण, म्हणजे चांगल्या. आता आपण तिकडं जरी नजर मारली ना तर पूर्ण अशा वाकट्याच वाकट्या दिसतात. हे बघा या वाकट्या, त्या साईडला ढीग लागलाय वाकट्यांचा, इकडं पण वाकट्या, इकडं पण वाकट्यांचा काम चालू आहे. बघा या साईडला पण वाकट्यांचं काम चालू आहे. म्हणजे वाकट्या बोलल्या ना तर वाकट्यांसाठी सर्वात फेमस असलेला मार्केट हे बघा. इकडं पण वाकट्याच बघायला मिळतात. या साईडला आपण आलो ना तर हे बघा ह्याकडे इकडं पण वाकट्यांचाच चाललाय पूर्ण. आणि आता ह्या ज्या आहेत ना ह्या पूर्ण या ज्याला आपण अरे बघा ह्या ज्या टोपल्या आहेत ना या भरणार आणि मग पार्सल होतात. तर बघा वाकट्यांची इथं छाटणी चालू आहे. म्हणजे ही बारकी वाकटी, त्याच्यापेक्षा बारकी आणि मला वाटतं ती मोठी वाकटी, म्हणजे क्वालिटीनुसार इथं वाकट्या सेट आउट केलेल्या आहेत. तर मार्केटमध्ये आपण जेव्हा पण जातो ना तेव्हा लेडीज वर्गाला माहिती असते, म्हणजे क्वालिटी माहिती असते आणि ते घेताना पण व्यवस्थित घेते. पण जेंट्स लोक जेव्हा जातो ना आपल्यासारखा माझ्यासारखा जातो तर मला तर वाकट्यांची म्हणजे काही गोष्टी माहिती नव्हत्या. पण वाकट्यांची तुम्हाला जर सांगायचं झालं ना, वाकट्यांची क्वालिटी जर ओळखायची झाली ना तर त्याची साईज आणि त्याची लांबी, खास करून जर त्याची जर रुंदी जर जास्त असेल ना तर ती एकदम बेस्ट वाकटी खायला आणि टेस्टीसुद्धा. आणि तुम्ही इथं बघत असाल वाकट्या आहेत ना ह्या तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बघायला मिळतात. चालू ना तर तिकडं पण वाकट्याच चालू आहेत पूर्ण. आणि हा पूर्ण सेटअप आहे ना तो वाकट्यांचाच आहे, तो मला दाखवतो. आणि बरेच जण ना वाकट्या कोणाला म्हणजे असं ओळखता येत नाही, तर वाकट्यांची खास करून तुम्ही रुंदी घेत असाल ना, रुंदी ज्याची साईज जर चांगली असेल ना तर ती वाकटी सर्वात खायला चांगली. आणि लांबी आणि रुंदी ह्या दोन्ही गोष्टी बघून घ्या. हे बघा या साईडला बघितलं ना तर या साईडला पण वाकट्याच, इकडे जर बघितलं पूर्ण वाकट्यांचाच चालू आहे पूर्ण सेट आउट. या साईडला पण बघा, या साईडला पण बघितलं त्या साईडला वाकट्या.
तर बघा इथं पण आपण विकत पण घेऊ शकतो. म्हणजे बघा बारक्या बारक्या लावलेल्या तो वाकट्या. ह्या साईडला बघा वाकट्याच चालू आहे, फक्त वाकट्यांचंच काम जास्तीत जास्त चालू आहे या साईडला. हे बघा पूर्ण ढीगच लागलाय वाकट्यांचा. एवढ्या वाकट्या ना म्हणजे बऱ्याचशा वाकट्या, प्रत्येक बोटीमध्ये वाकटीच येत असेल मला तर वाटतंय. या साईडला बघा
ఆడ తెచ్చిన నీళ్ళు ఆడే కాలేజ్ పట్టుకుపోయాడు.
पूर्ण vakati, या साईडला पूर्ण पॅकिंग झालेल्या आहेत वाकट्या.
మళ్ళా వంజరాలే.
अण्णा packing <laughs> डायरेक्ट पैकिंग कहाँ जाएगा?
या भाई, हाँ, डायरेक्ट पैकिंग। वो चेन्नई में जाएगा।
चेन्नई में जाएगा.
हाँ,
अभी इसका ये पूरा का कितना एक का?
है 100 रुपये।
100 रुपये केजी, मग केजी अँड पॅकिंग.
हाँ, 1 किलो।
हां बघा 100 रुपीज.
हाँ, केजी एंड पैकिंग 100 रुपये।
हां तर बघा ही पण पॅकिंग केलेली आहे ना. तुम्हाला जर लांब जर पाहिजे असेल ना तर ते अशी केले पॅकिंग करून. टोटल कितना केजी इसमें एक में?
वो 30-40 किलो। एक एक ही बुट्टा।
30-40. हां 30-40 किलो बघा याच्यामध्ये एकामध्ये एक बुट्टा बोलते ना ते टोपलीमध्ये याच्यामध्ये. आणि अशी पॅकिंग मस्त ती करून सुद्धा देतात. आणि या साईडला जर बघितले ना तरी बघा हा सुद्धा ढीगच लागलाय खूप, फक्त वाकट्या वाकट्या वाकट्या. हे बघा इकडं मामा बघा कसा भरतोय वाकट्या. हा पण पूर्ण वाकट्याच, अजून सुकलाय नाही हा पण, त्याला म्हटलं अजून एक दिवस पूर्ण सुकायला द्यायला लागेल. हे बघा या साईडला पण वाकट्याच. आपण जेवढा लांब जातोय ना तेवढ्या वाकट्याच वाकट्या. वाकट्यांचे रेट आहे ना मी तुम्हाला सांगतोय, फक्त बरेचसे मासे आहेत. आता या साईडला ना हा पूर्ण कंपार्टमेंट खाली आहे, तिकडे बघितला पुढं तर पुढं पण वाकट्याच आहेत. हा बघा हा पूर्ण इकडनं ही असा ढीग लावलाय ना वाकट्यांचाच आहे. बारकी बारी बारकी आहे क्वालिटी. आणि इकडं जर बघितलं ना तुम्ही तर ही मोठी क्वालिटी आहे. साईजमध्ये बघा, साईजमध्ये बघितलीत ना तर मोठी आहे ही पूर्ण, म्हणजे ही पूर्ण नाही एवढीच आहे. आणि त्याच्या साईडला थोडीशी बारकी साईज आहे. तिकडं पूर्ण पॅकिंग झालेलं आहे. इकडं जर तुम्ही बघितलं ना तर हा बघा हा ढीग लागलाय पूर्ण वाकट्यांचा. आणि याला मला वाटतं अजून एकदा सुकवावं लागेल. हां अजून पण ओलीच आहे ही वाकटी ही पण, आणि हिला सुकवायला लागेल अजून 2 दिवस तरी सुकवायला लागेल, पूर्ण ढीग आहे. तर ह्या बघा ह्या दोन्ही पण सायकलमध्ये आहेत त्या वाकट्याच आहेत आणि खूप मोठ्या क्वालिटीच्या आहेत. म्हणजे क्वालिटी बघितली ना ते बघा मोठ्या साईजच्या वाकट्या आहेत ह्या पूर्ण. आणि ह्या चांगल्या आहे म्हणजे खायला टेस्ट आहे, फक्त याला सुकवलं पाहिजे कडक कडक. हे बघा पूर्ण सायकली आता यायला लागलेत, ह्या पूर्ण वाकट्या भरूनच यायला लागलेत. आणि आता हे वाळत टाकतील किंवा विकत जरी घेऊन गेल्या ना तर ह्या सुकवाव्या लागतील. तर वाकट्याच वाकट्या बघायला मिळतात आपल्याला. बंदरावरनं अशा बऱ्याचशा टाक्या भेटतात आणि या टाक्यांमध्ये ना वाकट्याच ठेवलेल्या आहेत. आणि वाकट्या ह्या सर्व मिठामध्ये म्हणजे सोकून ठेवल्यात, म्हणजे जेणेकरून 2 दिवसानंतर बाहेर काढल्यानंतर ना मग त्या वाळवायला सुरुवात करतील. हे बघा या साईडला जर टाक्या बघितल्या ना तर बघा या टाक्यांमध्ये पण हे बघा आता ही जी टाकी आहे या टाकीतला आता वाकट्या साईज चांगली आहे या टाकीतली वाकट्यांची, तर आता ह्या सुद्धा काढतील आणि ह्या सुकवतील.
तर मित्रांनो, मार्केट जो आहे ना आपण हा म्हणजे अर्धाच घेतला, अर्धा म्हणजे खूपच अर्धा घेतला. नाही तर त्या साईडला पण गेलो ना तरी वाकट्याच बघायला मिळते रस्त्याच्या साईडला, आणि या साईडला पण अजून आपण तिकडे गेलो ना तर वाकट्याच बघायला मिळते, वाकट्याच वाकट्या. आणि वाकट्यांचा रेट तुम्ही तर बघितला असाल, 100 रुपये किलो, 80 रुपये किलो. मी पण एक अजबच झालो होतो जेव्हा मी पहिला रेट विचारला होता मागच्या वेळी, त्यावेळी अजब झालो होतो की 100 रुपये किलोनी वाकट्या, खास करून आपल्याकडं पण अशा साईजच्या वाकट्या मिळत नाही. आणि 150 रुपये किलोनी घेतल्या तर अतिउत्तम, म्हणजे चांगली vakati मिळते. vakati स्वस्त मिळण्याचं कारण एकच आहे, हा बघा फिशिंग हार्बर आहे. आणि बघा या बोटीच्या वरती पण वाकट्या सुकवलेल्या आहेत आणि आतमध्ये ज्या ओल्या वाकट्या येतात ना, हा या इथं वाकट्या सुकवल्या जातात. आणि खूप मोठा फिशिंग हार्बर, बऱ्याचशा बोटी येतात. आणि vakati बोलला ना तर इथं वाकटीच vakati येत असते मित्रांनो. तुम्हाला पण जर का vakati पाहिजे असेल किंवा जर तुम्हाला जर काही जर गाड्या वगैरे भरून इथून घेऊन जायच्या असतील ना तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट्स करा. अजून तुम्हाला जर मोबाईल नंबर पाहिजे असेल तर अजून मोबाईल नंबर मी देईन, कारण मी माझं येणं जाणं असतं, बऱ्याचशा व्हिडिओ आपल्या फिशिंग हार्बरवरून येत असतात, तर तुम्हाला नक्कीच मी मदत करेन. तर गुगल मॅपची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जिथून तुम्ही ही व्हिडिओ बघताना तिथून हा मार्केट तुमच्यापासून किती लांब आहे ना हे तुम्हाला बघता येईल मॅपवर क्लिक केल्यानंतर. तरीसुद्धा सांगतो तुम्हाला, आंध्र प्रदेशमधील विशाखापट्टनम हे फिशिंग हार्बर आहे आणि इथला हा खूप मोठा मार्केट आहे. म्हणजे याच्यामध्ये फिशिंग हार्बरवर बऱ्याच प्रकारची मच्छी असते, बऱ्याच म्हणजे बऱ्याच प्रकारची, त्याच्यामध्ये वाकट्या जास्तीत जास्त आणि स्वस्त आणि क्वालिटी पण मला चांगली वाटली वाकट्यांची. तर चला मित्रांनो, भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. काही कॉमेंट असलं कॉमेंट्स करा, कॉमेंटचा उत्तर तुम्हाला 100% देण्याचा प्रयत्न असतोच असतो माझा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.